अहिल्यानगरमध्ये सात पंचायत समितीचा कारभार महिलांकडे, पहा जातीनिहाय आरक्षणाची यादी. मंडळी, Ahilyanagar जिल्ह्यातील चौदा पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण मंगळवारी निश्चित झाले. यंदा तब्बल सात पंचायत समितीचा कारभार महिलांच्या हाती येणार आहे. यात Ahilyanagar, पारनेर, श्रीगोंदा पंचायत समिती सभापती पद खुल्या प्रवर्गातील महिला, राहाता व जामखेड ओबीसी प्रवर्गातील महिला, तर पाथर्डी एस सी व कोपरगाव एस टी महिलेसाठी राखीव झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यात यंदा महिला राज दिसणार आहे हे नक्की. मंडळी, जिल्ह्यातील चौदा पंचायत समित्यांच्या सभापती पदाचे आरक्षण निश्चित झाल्यानंतर आता तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद गटांचे जिल्हाधिकारी तर पंचायत समिती गणांचे तहसीलदार आरक्षण काढणार आहेत. तालुकानिहाय पंचायत समिती सभापती आरक्षण कसे पडले आहे त्यावर एक नजर टाकूयात. श्रीरामपूर सर्वसाधारण व्यक्ती, शेवगाव सर्वसाधारण व्यक्ती, राहुरी सर्वसाधारण व्यक्ती, नगर सर्वसाधारण महिला, श्रीगोंदा सर्वसाधारण महिला, पारनेर सर्वसाधारण महिला, संगमनेर एस सी व्यक्ती, पाथर्डी एस सी महिला, अकोले एस टी व्यक्ती, कोपरगाव एस टी महिला, कर्जत ओबीसी व्यक्ती, नेवासा ओबीसी व्यक्ती, राहता ओबीसी महिला, जामखेड ओबीसी महिला असे आरक्षण पडले आहे.